मित्रांनो, तुम्ही झोपलेले असताना तेव्हा एक शक्ती जागी असते, आपल्या अंतर्मनातली शक्ती. ती शक्ती तुमच्या प्रत्येक विचारांवर शांतपणे नजर ठेवते. तुम्ही मनात म्हणता, माझं काहीच होणार नाही, आणि ती शक्ती ऐकते. तुम्ही पुन्हा म्हणता, मी प्रयत्न करतोय पण अपयशच येतंय, आणि ती शक्ती ते सत्य मानते. हेच अंतर्मन आहे, शांत, खोल, पण जबरदस्त शक्तिशाली. तुमचं अंतर्मन हेच तुमचं भविष्य घडवतं. तुम्ही त्याला जे चांगल्या गोष्टी सांगता तसं ते चांगल्या पद्धतीनं आपल्या आयुष्यात येतं. तुम्ही त्याला वाईट गोष्टी सांगता तसं ते वाईटच गोष्टी आपल्या आयुष्यात येतात. पण तुम्ही काय सांगता त्याला? भीती, नकार की आत्मविश्वास? दररोज झोपण्याआधी एक गोष्ट मनाशी नक्की बोला, मी करू शकतो, माझं आयुष्य सुंदर आहे, मी विजेता आहे. कारण तुमचं अंतर्मन ऐकतंय आणि जे काही तुम्ही पुन्हा पुन्हा बोलता तेच सत्य होतं. आजपासून तुमचं अंतर्मन विजयी बनवा. तुम्ही जसे विचार करता तसेच तुमचं आयुष्य घडतं. मन बदला आणि संपूर्ण जग बदलेल. धन्यवाद. आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.